नमस्कार प्रेक्षक हो, भारत शक्ती मराठीच्या रणनीती या कार्यक्रमात तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. दरवेळेला आपण एका विषयावरती किंवा आत्ताच्या सध्याच्या चर्चेमध्ये असणाऱ्या विषयावरती कायमच मार्गदर्शन करून घेणार आहोत. आजच्या भागामध्ये मात्र आपण एका पुस्तकाच्या जन्माच्या बद्दल माहिती करून घेणार आहोत. अर्थातच यासाठी भारत शक्ती मराठीचे मुख्य संपादक नितीन गोखले आपल्यामध्ये उपस्थित आहेत. आधी आपण त्यांचं स्वागत करूया आणि आजचा हा विषय नेमका काय आहे हे त्यांच्याचकडनं जाणून घेऊया. सर, आजच्याही कार्यक्रमात तुमचं मनपूर्वक स्वागत. नमस्कार.
अ, नमस्कार. हा खरोखरच थोडासा वेगळा विषय आहे आराधना. अ, खरं तर अ, म्हणजे पुस्तकाचा विषय हा अ, ह्याच्यामध्ये अ, अंतर्गत अ, ते म्हणजे भारताच्या सुरक्षेच्या अ, विषयांमध्ये असा सामील असलेला एक पुस्तकात पुस्तक आहे आणि त्याच्या बाबतीत अ, आज थोडंसं बोलण्याचं ठरवलं आहे आपण. अ, या पुस्तकाचं अ, मूळ इंग्रजी अ, जी एडिशन होती त्याचं नाव आहे Beyond N J nine eight four two the Siachen Saga. थोडक्यात म्हणजे siachenglacier या सियाचीनच्या युद्धभूमीवरती भारताने कसा कब्जा केला आणि अ, एकोणीसशे चौऱ्याऐंशी पासून म्हणजे तेरा एप्रिल एकोणीसशे चौऱ्याऐंशी पासून कसं गेले चाळीस वर्ष अ, पाकिस्तानला तिथे अ, न येऊ देता आणि पाकिस्तानच्या जेवढे काही अ, अ, हमले होते भारतावरती ते कसे थोपवून धरले किंवा नाकाम केले अ, याच्या बाबतीत आपण बोलू. पण ते पुस्तक मी याच्यासाठी ते जे पुस्तक ओरिजिनली इंग्लिशमध्ये मी लिहिलं होतं त्याचा मराठी अनुवाद पण अ, आपलेच अ, स-, सहयोगी आहेत विनय चाटी, अ, भारत शक्ती मराठीमध्ये जे आता स-, काम करतात, त्यांनी त्याचा अनुवाद केला होता धगधगते हिमकुंड म्हणून. आणि, अ, ते दोन हजार सतरामध्ये तेव्हाचे रक्षामंत्री, स-, संरक्षण मंत्री मनोहर पर्रीकरांनी पुण्यात त्याचं अनावरण केलं होतं. म्हणून आज, अ, या तेरा तारखेला या आठवड्यातच, अ, आता, अ, सियाचीनचे, अ, त्या ऑपरेशन मेघदूतचे चाळीस वर्ष होणार आहेत, त्या निमित्ताने ही चर्चा आपण करतो.
सर, खरं तर दहा वर्षापूर्वी तुम्ही हे पुस्तक लिहिलेलं आहे. एखादं पुस्तक तयार होण्यामागची प्रतिक्रिया किंवा प्रक्रिया किंवा त्याच्या संदर्भातला असणारा विचार हा खूप वेगवेगळ्या पातळ्यांवरती असतो. तुम्हाला सुरुवातीला कधी असं जाणवलं की आपण या विषयावरती हे पुस्तक लिहायची गरज आहे? कारण त्याच्या अगोदर मला असं वाटतं आर्मी ऑफिसर्सनी, एक दोन तीन आर्मी ऑफिसर्सनी या विषयावरती पुस्तकं लिहिली होती, पण siachen हा विषय जेवढा पाहिजे त्या प्रमाणामध्ये प्रेक्षकांपर्यंत किंवा आपल्या वाचकांपर्यंत पोहोचलेला नव्हता किंवा त्याचं महत्व काय आहे हे सुद्धा तोपर्यंत फारसं कुणाला माहिती नव्हतं. त्यामुळे ह्याचं महत्व नेमकं काय आहे तुम्हाला कधी सुचलं किंवा पुस्तक लिहावं ही कल्पना तुम्हाला कशी सुचली, ती प्रति ती प्रक्रिया काय होती ते आम्हाला आधी समजावून सांगा.
नक्कीच सांगतो मी. अ, खरं तर सांगायचं तर, अ, siachen, अ, या भागाचा पहिला उल्लेख किंवा पहिलं, अ, माझ्या, अ, कानावर आलेला त्याचा पहिला उल्लेख, अ, साधारण, अ, एकोणीसशे नव्याण्णवच्या जून आणि जुलै महिन्यामध्ये मी जेव्हा कारगिलचं युद्ध रिपोर्टिंग करण्यासाठी कारगिलला गेलो होतो, त्याची पण आता पंचवीस वर्ष यावर्षी होत आहेत जुलैमध्ये, तर तेव्हा पहिल्यांदा सियाचीनचा उल्लेख आला बोलण्यामध्ये लोकांच्या, की बरेचसे जे ऑफिसर्स होते किंवा जवान होते ते मी जेव्हा त्यांना विचारायचो की का, कुठल्या कारणासाठी कारगिल युद्ध झालं किंवा होतंय, तर त्यांनी बऱ्याच वेळेला, म्हणजे सगळ्यांनी नाही पण एक दहा मधल्या दोन तीन लोकांनी म्हटलं की कारगिल युद्धाचा मुख्य उद्देश भारताला अपमानित करणं आणि दुसरं म्हणजे की सियाचीनला पूर्णपणे कट ऑफ करणं भारतापासून, बाकीच्या भागांपासून, हा जनरल मुशर्रफचा उद्देश होता, तेव्हाचे जे पाकिस्तानचे सेना प्रमुख होते त्यांचा. तर मी तेव्हा एवढं लक्ष दिलं नाही, कारण siachen त्याच्या आस कारगिलच्या आसपास नाही, वेळेस कारगिलच्या बाबतीतच सगळं लक्ष केंद्रित असल्यामुळे लोकांनी कारगिलवरतीच रिपोर्टिंग जास्ती पाहिजे असं म्हटल्यामुळे आम्ही सियाचीनवर लक्ष दिलं नव्हतं. मग दोन हजार सहा मध्ये मी दिल्लीला आलो, एन डी टी व्हीसाठी काम करायला लागलो, एन डी टी व्हीचा डिफेन्स एडिटर म्हणून. आणि दोन हजार सात मध्ये मी पहिल्यांदा सियाचीनला गेलो, म्हणजे लेह लडाखला गेलो आणि लडाखहून मी सियाचीनला गेलो, कारण आम्हाला एक छोटीशी फिल्म बनवायची होती. तर त्याच्यामध्ये अजून एक गोष्ट झाली होती की दोन हजार बा एकोणीसशे सत्त्याण्णव मध्ये कारगिलच्याही आधी एक उल्लेख आला होता कानावरती, तेव्हाचे ब्रिगेडियर संजय कुलकर्णी जे तवांगमध्ये होते आणि मी तिकडे पूर्वोत्तर राज्यांमध्ये म्हणजे अरुणाचलमध्ये त्यांच्या त्यांची भेट जेव्हा झाली, मी जेव्हा रिपोर्टिंग करायला गेलो होतो, तेव्हा कोणीतरी मला म्हटलं की हे ब्रिगेडियर संजय कुलकर्णी म्हणजे माहिती आहेत का, हे ते सियाचीनच्या पहिल्या ऑपरेशनचे नेतृत्व करणारे ऑफिसर होते आणि त्यामुळे मग त्यांच्याबद्दल खूप मोठा आदर सैन्यात आहे, हे तुम्हाला माहिती होतं का, असं काही लोकांनी म्हटलं होतं. मी त्यांना एक दोनदा विचारण्याचा प्रयत्न केला, त्यांनी म्हटलं हो हो मी होतो त्या ऑपरेशनमध्ये एकोणीसशे चौऱ्याऐंशी मध्ये, पण जास्ती त्याचा विस्तार करून त्यांनी मला सांगितलं नाही, कारण पहिलीच भेट होती आमची त्यावेळेस म्हणून. त्या अशा ह्या दोन घटना होत्या. दोन हजार सात मध्ये मी जेव्हा गेलो सियाचीनला बेस कॅम्पला, तर तिथे बऱ्याच लोकांनी मग सांगायला सुरुवात केली इतिहास कसा सुरुवात झाली <clears throat> किंवा काय झालं तिथे. तर माझी एक थोडीशी उत्सुकता वाढली, थोडंसं एक कुतूहल पण झालं की बुवा इतक्या मोठ्या प्रमाणावरती तीन हजार सैनिक आज siachenglacier तैनात आहेत, ही दोन हजार सातची गोष्ट आहे, तर कशासाठी आले आणि काय याचं महत्व आहे या भागाचं, हे तर मला माहितीच नाहीये, तर मी रिपोर्टिंग कसं करणार. म्हणून मी थोडंसं वाचन करायला सुरुवात केली, लोकांशी बोलायला सुरुवात केली. तेव्हा लक्षात आलं की दोन तीन आर्मी ऑफिसर्सनी पुस्तकं लिहिलेली होती. त्यांनी पूर्णपणे भारत आणि पाकिस्तानचं काय एक तंटा कुठला आहे सियाचीनवरती आणि दोघांचे काय त्याच्यात म्हणजे दोघांनी काय पवित्रा घेतलेला आहे त्याच्या बाबतीत, याच्या बाबतीत सगळं लिहिलेलं होतं. पण मला एक कुतूहल असं होतं की इतक्या दुर्गम परिस्थितीमध्ये जिथे टेम्परेचर मायनस चाळीस डिग्री होतं, भूक लागत नाही, झोप येत नाही, तीन महिन्याच्या वरती मनुष्याने म्हणजे ह्युमन बिईंग तिथे राहायचं नाही असं डॉक्टरांनी ॲडवाइस केलेला असतो, असं मला siachen बेस कॅम्पवरती लोक सांगत होते. आणि प्रत्येक पाऊल टाकणं हे सुद्धा कष्टाचं असतं त्या ऑल्टिट्यूड, त्या हाईटवरती, वीस हजार आणि त्याच्यावरती वीस हजार फुटाच्या वरती त्यांची तैनाती असते. तर एवढं काय महत्व आहे की ज्याच्यासाठी भारत भारत एवढा खर्च करतो? त्यावेळेस एक अंदाज लावला गेला होता दोन हजार सात मध्ये की साधारण दीड करोड रुपये वर्षाला, दिवसाला, दीड करोड रुपये दिवसाला तिथे खर्च होतात भारतीय सै लष्कराचे, सेनेचे. तर दीड करोड रुपये दिवसाला दोन हजार सात मध्ये एवढा खर्च करून का भारत तिथे आपली तैनाती ठेवतोय? हे सगळं कुतूहल एखाद्या रिपोर्टरच्या मनात आलं माझ्यासारख्या, की मग राहवत नाही म्हणून मी वाचायला सुरुवात केली, लोकांशी बोलायला सुरुवात केली. आणि तरी ते काही म्हणजे मला त्याच्या पुढे काही मला करता आलं नाही, कारण डे टू डे रिपोर्टिंगमध्ये रोजच्या धकाधकीमध्ये ते मागे पडलं, ते प्रकरण किंवा तो प्लॅनिंग जे काय असेल ते. दोन हजार तेरा मध्ये एका बुक लॉन्चला मी गेलो होतो, दुसऱ्या एका जनरलच्या बुक लॉन्चला. तिथे ब्लूम्सबरी पब्लिकेशनचे गोपाल, सुरेश गोपाल म्हणून जे पब्लिशर होते, त्यांनी मला बघितलं, ते मला एन डी टी व्हीवरती बघायचे म्हणून त्यांना माझा चेहरा माहिती होता. तर ते म्हणाले की तुम्ही नितीन गोखले ना? म्हटलं हो. ते म्हणाले की मला तुम्हाला भेटायचं. म्हटलं भेटूया. मग पुढच्या त्याच्या पुढच्या आठवड्यात आम्ही भेटलो. ते म्हणाले की तुमचा इतका अनुभव आहे, तोपर्यंत मी साधारण तीस बत्तीस वर्ष काम झालेलं होतं माझं, आणि लोक बघाय बघायचे मला एन डी टी व्हीवरती. ते म्हणे तुम्ही एक पुस्तक लिहा आमच्यासाठी, मिलिटरीवरती पुस्तक लिहा. मी म्हटलं मिलिटरीचं पुस्तक आल्यापेक्षा माझं काय, मी तेवीस वर्ष नॉर्थ ईस्टमध्ये, पूर्वोत्तर राज्यांमध्ये घालवलेली आहेत, तर तो अनुभव दांडगा आहे आणि प्रत्यक्ष जर मी राहिलेलो असल्यामुळे मला तिकडची माहिती आहे, तर मी ते पुस्तक लिहू शकतो. तर ते म्हणाले की ते तर ठीक आहे, ते करू आपण, पण एखादं मिलिटरीचं पुस्तक, एखाद्या लष्करावरती, एखाद्या सैनिकी एखाद्या गोष्टीवरती पुस्तक का नाही लिहित तुम्ही? तर मला माहित नाही हे इन्स्टिंक्ट असतं काय असतं. अचानक मी त्यांना बोलून गेलो, साधारण ऑगस्ट दोन हजार तेराची गोष्ट आहे, की चला एक सियाचीनवरती एक पुस्तक लिहूया. तोपर्यंत माझ्याजवळ कुठली माहिती नव्हती, काही फोटो नव्हते, कोणा कोणाच्या बरोबर बोलणं झालेलं नव्हतं. पण माझ्या डोक्यात नेहमी अॅनिव्हर्सरीज, खूप महत्त्वाच्या तारखा किंवा इतिहासातल्या तारखा या सतत करत असतात किंवा माहिती आहे मला. आणि त्या बाबतीत माझी मेमरी चांगली असल्यामुळे माझ्या हे माहिती होतं मला की ऑपरेशन मेघदूतची तीस वर्ष एप्रिल दोन हजार चौदा मध्ये पूर्ण होत आहेत आणि त्याच्यावरती अजून पण डिटेल्ड पुस्तक ज्याच्यामध्ये माणसांचे अनुभव, तिथले राहण्याचे काही प्रकार, तिथले कठीण परिस्थितीत कसे राहतात त्याचे काही अनुभव, हे सगळ्याचा काहीच कुठेच उल्लेख आलेला नाही, कोणीच काही लिहिलेलं नाही. तर त्याच्यावरती एखादं पुस्तक करता येईल अशा तेव्हा ते मनात आलं. इथून ही सुरुवात झाली या पुस्तकाच्या प्रकल्पाची किंवा या पुस्तकाच्या प्रोजेक्टची.
साधारण एक वर्षाचा काळ म्हणजे ऑगस्टमध्ये समजा ही कल्पना सुचली असं तुम्ही जेव्हा सांगता आहात आणि आपण एप्रिलमध्ये त्याची म्हणजे तेरा एप्रिल ही आपण ऑपरेशन मेघदूतची तारीख कायम इतिहासामध्ये त्याची नोंद झालेली आहे. या एका वर्षाच्या काळामध्ये हा सगळा प्रवास कसा होता? कारण siachen जाणं किंवा तिथल्या सैनिकांना भेटणं किंवा तिथे जे तैनात आहेत त्या सैनिकांची भेट घेणं हे वाटतं तितकं सोपं नाहीये किंवा त्याच्यासाठी जी परवानगी लागते ती सुद्धा मिळणं सोपं नाहीये. तर ही सगळी प्रोसिजर तुम्ही कशी पार पाडलीत याबद्दल आम्हाला मार्गदर्शन करा.
परवानगी तर सगळ्यात शेवटची गोष्ट होती, पण माझ्या मनात हे होतं की माझ्याजवळ एकही माहिती इथे नाहीये एक्स्ट्रा, किंवा एक एवढी माहिती होती की एक ब्रिगेड म्हणजे तीन हजार सैनिक तिथे तैनात असतात आणि हे फोर्टीन कोर जे लेहमध्ये आहे आता, जे आता चीनच्या विरुद्ध उभं आहे, तिथे त्यांच्या हाताखाली हे लोक कामं करतात असं माहिती होतं. मी कुठल्या तरी कामासाठी म्हणून मी लेहला गेलो होतो, दुसऱ्या एखाद्या कामासाठी लेहला गेलो होतो, तेव्हा तिथे परत संजय कुलकर्णी भेटले. तोपर्यंत ते मेजर जनरल झालेले होते, सिनियर झालेले होते, आणि तोपर्यंत त्यांनी पण माझ्या बाबतीत एखाद्या वेळेस माहिती घेतली असेल, त्यांनी बघितलं असेल, हे केलं असेल, तर तेही थोडेसे खुलले. मी त्यांना परत विचारलं की तुम्ही कसं केलं ते ऑपरेशन मेघदूत, कसं सुरुवात झाली, काय झालं? त्यामुळे हे बघ असं आहे की हे खरं आहे की मी अगदी तरुण असताना कॅप्टन होतो, माझी माझी जी रँक होती त्यावेळेस मी ऑपरेशनमध्ये सगळ्यात पहिल्यांदा siachen च्या siachen ला लागून जो जी डोंगरमाळा आहे त्याला साल्तोरो रिज म्हणतात, तिथे बिला फोंडला म्हणून जो पास आहे त्याच्यावरती मी पहिल्यांदा उतरलो होतो तेरा एप्रिल एकोणीसशे चौऱ्याऐंशी मध्ये. बाकीचे तीस लोक माझ्या पाठोपाठ तिथे आले होते माझ्या तुकडीतले, आणि आम्ही पहिल्यांदा तिथे ऑपरेशन सुरू केलं असं म्हणता येईल. पण मी आता सर्व्हिंग आहे, मी आता अजूनही नोकरीत आहे, त्यामुळे जास्ती अजून मी काही सांगू शकत नाही, कारण हे अजूनही क्लासिफाईड आहे. ऑपरेशन मेघदूत अजूनही चालू आहे, तेव्हापासून सुरू झालेलं ऑपरेशन मेघदूत अजूनही सुरू आहे, कारण तैनाती आहे. तर मी काही जास्ती सांगू शकत नाही. म्हणून म्हटलं मग कोणीतरी असेल ना जो रिटायर झालाय, जो होता तिथे त्यावेळेस असं वगैरे, तर याला म्हणतात एक लकी ब्रेक, एक नशीब पण लागतं. तर नशीब माझं चांगलं होतं त्यावेळेस बहुतेक. तर ते म्हणाले की माझे जे बॉस होते त्यावेळेस, जे ब्रिगेडियर होते व्ही एन चन्ना म्हणून, तर त्यांनी हे प्लॅनिंग केलं होतं पूर्णपणे आणि त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही ही कारवाई केली होती त्यावेळेस एकोणीसशे चौऱ्याऐंशी मध्ये. तर मी म्हटलं मग त्यांना भेटू शकतो का मी, ते आहेत का, कुठे राहतात? तर ते म्हणाले ते दिल्लीत राहतात आणि त्यांना जरी माहिती होतं एन डी टी व्हीचं ऑफिस कुठे आहे, म्हणजे संजय कुलकर्णींना, त्यांच्या ते लक्षात नाही आलं. त्यांनी मला पत्ता दिला आणि योगायोगाने इतका चांगला योगायोग की ते एन डी टी व्हीच्या ऑफिसच्या बरोबर म्हणजे रस्ता पार करून जी कॉलनी होती तिथेच ते ब्रिगेडियर चन्ना राहायचे. त्यामुळे मी साधारण ऑगस्ट सप्टेंबर दोन हजार तेरामध्ये सतत त्यांच्याकडे संध्याकाळी ऑफिस नंतर जायचो. त्यांना सांगण्याचा प्रयत्न करायचो की मला हे लिहायचं. ते म्हणे नाही नाही हे सगळं क्लासिफाईड आहे, मी देता येणार नाही, सिक्रेट आहे, माझ्या फाईल्स आहेत, फोटो आहे, सगळं मी देतो. पण मी हळूहळू त्यांच्यावरती काम करत राहिलो, त्यांना कन्व्हिन्स केलं की ही कहाणी बाहेर येणं जरुरी आहे. ही गोष्ट की तुम्ही कसं केलं, कसं प्लॅनिंग केलं, त्याचं महत्व काय siachen चं. मग हळूहळू ते खुलायला लागले आणि त्यांनी एका महिन्याच्या भराच्या आत मला त्यांनी सगळे एक एक तिथली कथा सांगायला सुरुवात केली. अक्षरशः कथासारखेच होते, चमत्कारिक आणि सुरस कथा म्हणतात त्याप्रमाणेच ती कथा होती. ते सांगायला सुरुवात केली. इकडे संजय कुलकर्णींनी पण मला मदत केली की असे काही ऑफिसर जे रिटायर झाले होते त्यांचे अजून पत्ते दिले, त्यांचे फोन नंबर दिले. मी अजून लोकांना, म्हणजे मी तेव्हा सोशल मीडिया अगदी नवीन नवीन होतं, त्याच्यावरती फेसबुकवर टाकलं, माझ्या ब्लॉगवरती टाकलं की मी असाच एक पुस्तक लिहिण्याचा प्रयत्न करतोय, जे कोणी मला माहिती देऊ शकेल त्यांनी दिली तर मला खूप मोठी मदत होईल, तुम्हाला पण सगळ्यांना मदत होईल. आणि म्हणजे असं वाटलं की त्यावेळेस लोकांना अक्षरशः तो धरण फुटल्यासारखं झालं. जेव्हा मी ते सगळं असं सगळ्यांना सांगितलं की मला पाहिजे म्हणून, तर लोक आपोआप पुढे यायला लागले. त्यांनी त्यांचे अनुभव सांगायला सुरुवात केली, मला कॉन्टॅक्ट करायला सुरुवात केली, मला फोटो दिले, जुने फोटो, अगदी असे फेड झालेले फोटो, काही ब्लॅक अँड व्हाईट, काही जुन्या कलर कलरमध्ये असलेले फोटो. मग प्रत्येकजण पुढे यायला लागला की मी तिथे होतो, मी इतके दिवस होतो, माझा हा अनुभव आहे, मी हेलिकॉप्टर उडवलं, मी असा गेलो, या सिक्रेट मिशनवरती होतो, असं सगळ्यांनी सांगायला सुरुवात केली. आणि मग एका पाठोपाठ ज्याला म्हणतात की हिंदीमध्ये कडी से कडी जुडती गई, तसं ते एक प्रकार तो होत गेला. चंदांनी पण मला खूप मदत केली, पूर्ण मला समजावलं तिथलं भूगोल कसा आहे आणि कशासाठी siachen महत्वाचं आहे, हे सगळं सांगितलं. आणि हळूहळू हा रिसर्च वाढायला लागला. मग मी आर्मीला परमिशन मागितली. ते आधी म्हणाले नाही हे क्लासिफाईड आहे, जाता नाही येणार. मग मी ते तेव्हाचे सेना प्रमुख होते जनरल बिक्रम सिंग, ते कारगिलमध्ये स्पोक्स पर्सन असायचे कर्नल असताना, तेव्हापासून जी माझी ओळख होती. मी त्यांना म्हटलं अरे ही ऑफिशियल पुस्तक हे नाही आहे, तुम्ही सगळेजण म्हणू शकता याला, मी त्याच्यात लिहीन क्लिअरली की ऑफिशियल इतिहास नाही आहे, पण हा लोकांच्या अ, अनुभवातनं अ, उभरलेला एक प्रकल्प असेल, एक प्रोजेक्ट असेल. तो बाहेर पडला तर काय, जे लोक रिटायर झाले ते सांगतील, त्याच्यात तुम्हाला काय ऑब्जेक्शन असू शकतं. ते म्हणा ठीक आहे चला असं करूया, बघूया. त्यांनी परमिशन दिली मला siachen बेस कॅम्पवर परत जाण्याची. तेव्हा अ, माझ्या अ, बायकोला, सहभागिणीला मी बरोबर घेऊन गेलो. आम्ही तिथे फिरलो, अ, तिथला प्रवास केला, लोकांशी बोललो. आता जे बटालियन तैनात होती त्यावेळेस तिथे त्यांच्या लोकांबरोबर उठणं बसणं झालं, बोललो, त्यांचे अनुभव विचारले. असं करून ते होत गेलं. आणि साधारण ऑक्टोबर नोव्हेंबर च्या सुमारास दोन हजार तेरा किंवा डिसेंबरमध्ये पहिल्या आठवड्यात सगळा रिसर्च पूर्ण झाला असं मला वाटलं. आणि हेही म्हटलं की सगळे अनुभव याच्यात काही आलेले नाही आहेत, जेवढ्या लोकांनी दिले, जे लोक ज्यांना मी कॉन्टॅक्ट करू शकलो त्यांनी हे मला सगळं दिलेलं आहे. आणि मी लिहायला सुरुवात केली. आणि पुढचे तीन महिने अक्षरशः सकाळी चार ते सात सकाळी उठून लिहिणं आणि बाकी दिवसभर मग बाकीचं एन डी टी व्हीचं काम करणं, या ह्याच्यातच रुटीनमध्ये मी राहिलो. आणि साधारण फेब्रुवारीच्या शेवटी शेवटी मार्चच्या पहिल्या आठवड्यात हे पुस्तकाची मॅन्युस्क्रिप्ट मी सुरेश गोपालना सुपूर्द केली. आणि मग त्यांनी ठरवलं की बारा एप्रिल दोन हजार चौदा मध्ये या पुस्तकाचं प्रकाशन करावं. त्या पुस्तकाच्या प्रकाशनासाठी मग आम्ही तेव्हाचे पूर्वीचे लष्कर प्रमुख जनरल व्ही पी मलिक, siachen ज्यांना परमवीर चक्र मिळालेलं आहे ते सुभेदार ऑनररी कॅप्टन बाना सिंग यांना सगळ्यांना बोलवलं. कर्नल बुल कुमार, ज्यांच्यामुळे siachen च्या बाबतीत भारताला कळलं siachen चं महत्व काय आहे ते, तेही तेव्हा जिवंत होते, त्यांना बोलवलं. पार्थ जी पार्थसारथी जे भारताचे राजदूत होते pakistan मध्ये, त्यांना निमंत्रण दिलं. आणि त्या सगळ्यांनी मिळून या पुस्तकाचं अनावरण केलं बारा एप्रिल दोन हजार चौदा मध्ये. आपल्याकडे फोटोज आहेत, व्हिडिओज आहेत त्या फंक्शनचे. असं म्हणून या प्रकल्पाची सुरुवात झाली आणि ते फळाला लागलं, फळाला आलं.
सर, दहा वर्षापूर्वी या पुस्तकाचं प्रकाशन झालं. दहा वर्षांमध्ये अजून काही माहिती पुढे येण्याची शक्यता निर्माण झाली होती किंवा काही नवीन फोटोग्राफ्स किंवा रिटायर्ड झाल्यानंतर काही अधिकारी आता ह्याच्यावरती अधिक माहिती देऊ शकतील असं झालं आणि म्हणून आता नवीन आवृत्ती किंवा सुधारित आवृत्ती आपण दहा वर्षांनी परत करावी अशा विचाराने आता या नवीन आवृत्तीमध्ये काय बदल केले गेलेले आहेत ह्याच्याबद्दल पण आम्हाला सांगा ना.
नवीन आवृत्ती आता पब्लिशर म्हणतोय करायचे म्हणून मला थोडासा वेळ सध्या कमी असतो, पण तसं म्हटलं तर दोन हजार तीन नंतर तिथे जे भारत आणि pakistan मध्ये सीज फायर झालं होतं नोव्हेंबर दोन हजार तीन मध्ये, त्याच्यानंतर तिथे फायरिंग किंवा तिथे काही चकमकी होत नाहीत भारत आणि pakistan मध्ये. पण siachen मध्ये राहणं हे इतकं चॅलेंजिंग आहे कारण तिथल्या हवामानामुळे. मी जसं सांगितलं की बावीस हजार वीस हजार फुटावरती लोक राहतात, बर्फ असतो पूर्ण सगळीकडे, एवढा एवढा कमरे एवढा बर्फ असतो, चालता येत नाही, हा भूक लागत नाही, तिथे बऱ्याच वेळेला बर्फाचं वादळ झालं तर सगळं कट ऑफ असतं. तर बर्फ किंवा हवामान किंवा तिथलं वेदर ज्याला म्हणता येईल हे तुमचं सगळ्यात मोठा शत्रू असतो. त्या परिस्थितीत कसं वर्ल्ड हायेस्ट बॅटल फील्ड म्हणून म्हटलं जातं सियाचीनला, तिथे कसं राहतात वगैरे हे सगळा प्रकार मी या पुस्तकामध्ये दिलेला आहे. आता तिथे सुधारणा खूप झालेली आहे राहणीमानामध्ये, राहण्याच्या व्यवस्थेमध्ये, डिप्लॉयमेंटमध्ये. आणि एक सांगू इच्छितो, बाकीचं पुस्तकात वाचलं तर कळेलच काय काय असतात तिथले काही प्रकार किंवा तिथले प्रकार, त्याचं काय भारताला ॲडव्हान्टेज मिळाला. तर सगळ्यात मोठा ॲडव्हान्टेज आज जे आपण चीनच्या विरुद्ध आपले सैनिक उभे आहेत हाय ऑल्टिट्यूडमध्ये वीस हजार आणि त्याच्या अठरा हजार आणि त्याच्या वरच्या उंचीवरती, तर या सगळ्याचा अनुभव किंवा या सगळ्याची सवय भारतीय सैनिकांना कुठे लागली, सगळ्यात पहिल्यांदा प्रॅक्टिस कुठे केली गेली तर सियाचीनमध्ये. तर सियाचीनचं operationmeghdoot झालं नसतं तर कदाचित इतक्या प्रमाणावरती इतक्या मोठ्या संख्येमध्ये भारतीय सैनिक तिथे तैनात होऊ शकले नसते चीनच्या बॉर्डरवरती, आता जसे झालेले आहेत गेल्या चार वर्षात. तर हा खूप मोठा ॲडव्हान्टेज झालेला, high altitude deployment, high altitude warfare याच्यासाठी जी प्रॅक्टिस गेल्या चाळीस वर्षात भारतीय सैनिकांना झालेली आहे, एअरफोर्स आणि आर्मी दोघांनाही, एअरफोर्सचे हेलिकॉप्टर्स ज्यांची एक लिमिटेशन असते की वीस हजार फुटाच्या वरती त्यांनी उडू नये, एवढी पॉवर नसते त्यांच्याकडे, तर ते सगळं बाजूला ठेवून एअरफोर्सच्या पायलट्सनी बावीस तेवीस हजार फुटापर्यंत हेलिकॉप्टर्स नेलेले आहेत. तिथून लोकांना पेशंट, जेव्हा लोक आजारी पडायचे सियाचीनवरती, त्यांना इव्हॅक्युएट केलं आहे, त्यांचं सप्लाय केलेलं आहे. म्हणजे हेलिकॉप्टर्स हे लाईफलाईन होतं सियाचीनचं इतके वर्ष. आता पोर्टर जातात किंवा तिथे एक नवीन व्यवस्था केली गेलेली आहे, आता चांगलेवाले पॉवरफुल हेलिकॉप्टर्स आलेले आहेत. पण चीता, चेतक नावाचे जे हेलिकॉप्टर्स आहेत आपले छोटेसे सिंगल इंजिनवाले, ते सुद्धा तिथे जायचे, किती रिस्क घेऊन हे पायलट्स तिथे काम करायचे, हे सगळ्याचा उल्लेख माझ्या पुस्तकामध्ये आहे. आणि म्हणूनच नेहमी म्हणावंसं वाटतं की जे दुर्दम्य साहस आणि एक तिथे वीरता दाखवतात आपले सैनिक, याची कल्पना आमच्या आपल्या स्ट्रॅट न्यूज ग्लोबल जे आपलं दुसरं पोर्टल आहे त्याच्यावरती एक हिमालयन फ्रंटियर म्हणून एक सिरीज सध्या सुरू आहे. त्याच्यामध्ये एक सियाचीनचा एक जो एक भाग आहे, सातवा का आठवा भाग आहे मला वाटतं तो त्या सिरीजमध्ये, तो लोकांनी बघावा, कारण त्याच्यावर तर तुम्हाला लक्षात येईल की किती कठीण परिस्थिती असते तिथल्या हवामानामुळे. आणि गेली चाळीस वर्ष भारत तिथे दटून आहे, तिथे pakistan ला त्यांनी प्रिव्हेंट केलेलं आहे येण्याचं तिथे. आणि सियाचीनचं महत्व हेच आहे सांगायचं म्हटलं तर की चीन पूर्वेकडे, सियाचीनच्या ग्लेशियरच्या पूर्वेकडे चीन आहे आणि पश्चिमेला pakistan आहे. siachenglacier भारताच्या सैनिकांची डिप्लॉयमेंट नसती तर हे दोघं एकत्र आले असते तिथे आणि लडाखला वरतून उत्तरेकडनं लडाखला धोका झाला असता, हे लक्षात घेतलं पाहिजे. हे सियाचीनचं महत्व आहे. आणि त्यावेळेस ज्यांनी हा निर्णय घेतला सियाचीनमध्ये भारताच्या सैनिकांची तैनाती करण्याचा किंवा तेथे कब्जा करण्याचा siachenglacier, त्या लिडरशिपला दाद दिली पाहिजे. Brigadier Channa, lieutenant general M L Chibber, indiragandhi, या सगळ्यांनी जी परमिशन दिली त्यावेळेस पाकिस्तानच्या विरुद्ध कारवाई करणे किंवा पाकिस्तानला आउटरेस करण्याची, पाकिस्तानचा पण प्लॅन होता siachen वर येऊन बसण्याचा, पण त्यांच्या आधी आपण जाऊन बसलो. संजय कुलकर्णी तिथे तेरा एप्रिल एकोणीसशे चौऱ्याऐंशी मध्ये त्यांनी तुकडीचं नेतृत्व केलं, तिथेच राहिले आणि मग त्याच्यामुळे पाकिस्तानला तिथे येता आलं नाही. गेली चाळीस वर्ष त्यांनी प्रयत्न केलेला आहे. तर हे महत्व लक्षात घेतलं पाहिजे की आज त्या तिथे तैनाती असल्यामुळे, आपला प्रेझेन्स असल्यामुळे हे दोघं एकत्र येऊ शकत नाही, जे आपले दोन्ही देश हे आपले शत्रू आहेत. हेच हे महत्व मुख्य सियाचीनचं आहे. माझं पुस्तक किंवा बाकीच्या गोष्टी बाजूला ठेवून हे लक्षात घेतलं पाहिजे सियाचीनचं महत्व काय आहे.
सर, मला असं वाटतं मागच्या वर्षी आपण याच निमित्ताने भारत शक्तीवरतीच म्हणजे आपल्या रणनीतीवरतीच एक कार्यक्रम केला होता की जगातल्या सगळ्यात उंच युद्धभूमीचं महत्व भारताच्या दृष्टीने नेमकं काय आहे, किंवा त्याच्यानंतरच्या काळामध्ये प्रत्यक्ष संजय कुलकर्णी सरांबरोबर आपण सारांशचा एक भाग केला होता की सियाचीनमध्ये आपले प्रत्य सैनिक प्रत्यक्ष राहतात कसे. त्यांच्या बोलण्यामध्ये असं आलं होतं की बदलत्या काळानुरूप त्याच्यामध्ये सुद्धा खूप बदल होत गेलेले आहेत, नवनवीन त्यांना सुविधा सुद्धा आता मिळालेल्या आहेत, अधिकाधिक म्हणजे चांगल्या पद्धतीने किंवा सुरक्षित पद्धतीने सैनिक तिथे कसे राहतील आणि देशाची सुरक्षा व्यवस्था डोळ्यात तेल घालून करतील याच्याही संदर्भात त्यांनी आपल्याला मार्गदर्शन केलेलं आहे. त्याच्याही लिंक आपण या कार्यक्रमाच्या डिस्क्रिप्शनमध्ये देऊच या. पण ही दोन्ही पुस्तकं म्हणजे इंग्रजीमधलं पुस्तक आणि मराठीतलं पुस्तक या दोन्ही पुस्तकांची अमेझॉनवरती उपलब्धी आहे का, म्हणजे काय आहे आता?
दोन्हीकडे याची उपलब्धी आहे आणि नवीन जे आता एडिशन येईल ते एक साधारण दोन महिन्यांनी त्याचा उपलब्धी इंग्रजीमध्ये असेल, पण बाकी सगळ्याची उपलब्धी त्या लिंकमध्ये देता येईल,
अच्छा, म्हणजे अमेझॉनची पण लिंक आपण डिस्क्रिप्शनमध्ये देऊ शकू.
देऊ शकतो.
सर, आतापर्यंत आपण जे काही कार्यक्रम केले त्या कार्यक्रमांमधनं करंट विषयांवरती तुमचं एक्सपर्ट म्हणून असणारं मत आपण प्रेक्षकांपर्यंत पोहोचवलं होतं, पण एका पुस्तकाची जन्मकथा किंवा त्याच्या मागची कथा नेमकी काय होती हे आज आपण या कार्यक्रमातनं प्रेक्षकांपर्यंत पोहोचवले. आणि महत्व हेच याच्यासाठी की siachen आपल्या दृष्टीने का महत्वाचं आहे हे प्रेक्षकांपर्यंत पोहोचावं किंवा या पुस्तकाच्या माध्यमातून याच्याबद्दलची अधिक माहिती त्यांनी जाणून घ्यावी हा आपल्या या कार्यक्रमाचा उद्देश होता. त्यामुळे या सगळ्या माहितीबद्दल सगळ्या प्रेक्षकांच्या वतीने खूप खूप आभार सर. धन्यवाद. नमस्कार.
धन्यवाद.
प्रेक्षक हो, आजच्या भागात ही मिळालेली माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट्सद्वारे आमच्यापर्यंत नक्की पोहोचवण्याचा प्रयत्न करा. त्यासाठी काय करायचंय, Bharat Shakti Marathi या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. याशिवाय इतर सोशल मीडिया प्लॅटफॉर्मना सुद्धा तुम्ही फॉलो करत असाल अशी आम्हाला आशा आहे. भेटूया पुढच्या आठवड्यात एका नवीन विषयासह. तोपर्यंत नमस्कार.